घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. उडाणे गावातील ग्रामपंचायतीचे 11 उमेदवार यांनी एकतर्फी पॅनलला केले विजयी, गावातून काढली भव्य मिरवणूक. पाडळदे गावातील प्रगती पॅनलचे तीनही उमेदवार मोठ्या संख्येने पॅनल प्रमुखांच्या आशीर्वादाने आलेत निवडून. वेल्हाणे गावातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या श्री चांगदेव परिवर्तन पॅनलचा झाला दणदणीत विजय. धुळे ग्रामीण ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले गावातील उमेदवार बोरधन तांडा, कापडणे, नेर, सिडाणे, दोंडवाड, चौगाव, देऊर, सिडाणे, निमडाळे या सर्व गावातील उमेदवारांचा झाला दणदणीत विजय. उडाणे गावातील ग्रामपंचायत निवडणुकीत ग्रामपंचायत पॅनलचा दणदणीत विजय झाल्याने संपूर्ण गावातून मोठ्या जल्लोषात गुलाल उधळत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विशेष म्हणजे गावातील महिलांनी मोठा सहभाग घेऊन एकमेकांवर गुलाल उधळत आनंद व्यक्त करीत होते. या पॅनलमधील 11 उमेदवारमधून 9 उमेदवारांची सदस्य म्हणून निवड झाली. या गावातील पंचायत समितीचे उपाध्यक्ष विजय पाटील यांच्या गटाला गावकऱ्यांनी चांगलाच धडा शिकवला, तो उल्लेखनीय आहे. वास्तविक त्यांची गाव शांत करण्याची जबाबदारी होती, त्यांनी तसे न करता विरोधात गेले. ग्रामपंचायत पॅनल निवडून पंचायत समितीचे उपाध्यक्ष यांना चांगला धडा शिकविला. निवडून आलेले उमेदवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. या गावाचा राहिलेला विकास कामे 5 वर्षाच्या आत केला जाईल, पुढच्या पंचवार्षिक पर्यंत गावातील कामे राहणार नाहीत, असे निवडून आलेले उमेदवारांनी ग्रामस्थ व मतदार यांच्या समोर विचार मांडलेत. सर्व ग्रामस्थ मिरवणुकीच्या वेळी उपस्थित.
असंच टाइमपास होईल ना मग. चला पुढे मी बोलतो तर लागलं पाहिजे का?
पॅनलचा विजय नाही, हा समस्त विजय हा उडाणे ग्रामस्थ मंडळींचा आहे. या पॅनलच्या मागे ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, साम दाम दंड सर्व वापरून या पॅनलच्या सर्व उमेदवारांच्या खांद्याला खांद्या लावून एक एक वोटिंग किती महत्वाचं असतं याचं महत्व प्रत्येक उमेदवाराला होतं. प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं होतं. हे एकट्या दुकट्याचं कोणाचंही श्रेय नाही. मित्रांनो, आपण या गावात सर्वांचा गावाचा विकास करण्यासाठी, या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण हे पॅनल उभं केलेलं होतं. मित्रांनो, ग्रामविकास पॅनल हे गेल्या 15 वर्षापासून आपल्या गावामध्ये स्त्रियांच्या समस्याच्या संदर्भात असतील, गावाच्या विकासाच्या संदर्भात असतील, विद्यार्थ्यांच्या विकासाच्या संदर्भात असतील, पाण्याच्या संदर्भात असतील, त्या सर्व विकासाच्या कामासाठी कटिबद्ध होतं. सर्व ज्या काही योजना होत्या, शासकीय योजना गावापर्यंत आणण्यासाठी सर्व सुशिक्षित पॅनल या ठिकाणी आपण नवीन या ठिकाणी या 2021 साठी आपण सर्व उमेदवार या गावासाठी उभे केले आणि त्याला सर्व गावातील मंडळींनी भरभरून यश दिलं, पाठबळ दिलं.
तुम्ही निवडून दिल्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे मी पहिल्यांदा आभार मानतो, आभार व्यक्त करतो. या ठिकाणी 2020-21 ची उडाणे ग्रामपंचायतीची निवडणूक या ठिकाणी मैदानामध्ये ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून आपण उडाणे गावात उतरवली. त्या माध्यमातून जे 11 उमेदवार आपण दिलेले होते ग्रामविकास पॅनलचे, ते आपण महाविकास आघाडी ठरवून दिलेले होते. मित्रांनो, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आपण कुठल्याही एका पक्षाच्या लेबलवर निवडणूक लढवलेली नाही. हे ग्रामविकास महाराष्ट्रामध्ये जसं महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून आपण उडाणे गावात सुद्धा या ठिकाणी ग्रामविकास पॅनल महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभं केलं आणि उडाणे गावातील सर्वसामान्य नागरिकांपासून, आम जनतेपासून या सर्व उमेदवारांना घवघवीत असं यश देऊन साम दाम दंड मतभेदाच्या विरोधात ही लढाई होती. ही लढाई खऱ्या अर्थानं एक एक मतदाराने, सर्वांनी एक एक मतदानामध्ये मतदान रूपी स्वरूप आशीर्वाद देऊन तुम्ही आमच्या पॅनलला निवडून दिलं, म्हणून पुनश्च तुमचा मी सर्वांचा आभारी आहे.
पंचायत समिती सदस्य व ग्राम विकास पॅनलचा एक मुख्य आधार म्हणून मी या ठिकाणी आपल्या मीडियाला सांगू इच्छितो. या ठिकाणी फक्त 11 लोकांचा हे जे आमचं पॅनल होतं त्यापैकी 90% म्हणजे 9 उमेदवार आमचे विजयी झालेले आहेत, त्यात इतकीची शंका नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी प्रत्येक माणसाने या गावाने अतिशय समजून उमजून आमच्या ग्रामविकास पॅनलला अतिशय भरभरून मतदान केलेलं आहे. त्या ठिकाणी आमचे पंचायत समिती सभापती यांनी जो घालमेल करण्याचा प्रयत्न केला, वास्तविक त्यांची हे होती जबाबदारी होती की गाव शांत करण्याची, पण काही कारण नसताना आपली मुंडी खुपसून या ठिकाणी आपला प्रभाव त्यांनी स्वतःहून अंगावर ओढून घेतलेला आहे. चांगल्या पद्धतीने लोकांनी साथ दिली, सर्वांनी पडलेले उमेदवार देखील आमचेच आहेत, त्यांच्याबद्दल वाद नाही, परंतु चुकीची भूमिका आमच्या सभापतींनी या ठिकाणी घेतली, त्यांचा मी निषेध.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.